माझ्या मोऱ्याची काय सांगू बल्लारी, घरच्या गाईचा पहिला गोरा, घरच्या गाईचा पहिला गोरा, याचा मायेसारखा चेहरा, याचा मायेसारखा चेहरा, शिंग याची बी तशीच तरा. माझ्या मोऱ्याची काय सांगू बल्लारी, माझ्या मोऱ्याची काय सांगू बल्लारी. आगीन गाडीला बदणार नाही, तरा याचीच नाही नाही. माझ्या मोऱ्याची काय सांगू बल्लारी, माझ्या मोऱ्याची काय सांगू बल्लारी. और एक बात, और एक कविता कहता हूँ, वो है अपने कर्नाटक कर्नाटक भाषा में, कर्नाटक कन्नड़.
खूप छान. हिंदी में, हिंदी में बहुत अच्छा. कन्नड़, कन्नड़, कन्नड़. उनका बीएड कन्नड़ में, वो कर्नाटक में हुआ है, इसलिए उनको कन्नड़ बहुत आती है. बोलो कन्नड़ में, बहुत अच्छा.
ಎಲ್ಲ ಭೇದ ಮರೆತು ಬನ್ನಿರಿ ನಾವು ಸಮಾನ. समजते का? ಸಾರ್ವ ಇಂದು ಎಲ್ಲರ ಒಂದು, ಇದುವೇ ನೌಗಾನ, ಇದುವೇ ನೌಗಾನ. ದುಡಿದರ ಕಾಣುತ್ತ ಕೇಶವರಂದು ಎಕ್ಕದ ಸುಂದರ ಪನಸು, ಪನ ತೊಡೆರಂದು ಮಾಡಿವವೆಂದು ಎಲ್ಲವನೇ ನೆನಸು, ಎಲ್ಲವನೇ ನೆನಸು. ಜಾತಿ ಮತಗಳ ಧನಿಕ ಬಡವರ ಭೇದವ ತಸಬೇಡಿ, ಜಾತಿ ಮತಗಳ ಧನಿಕ ತಸುವರ ಭೇದವು ತಸಬೇಡಿ, ಎಲ್ಲ ಭೇದ ಮರೆತು ಬನ್ನಿರಿ ನಾವು ಸಮಾನ, ಸಾರುವ ಎಂದು ಎಲ್ಲರ ಒಂದು, ಇದುವೇ ನೌಗಾನ, ಇದುವೇ ನೌಗಾನ. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सरवदे सर. मराठी आणि कन्नड भाषेमधून छान अशी कविता या ठिकाणी सरवदे सरांनी सादर केलेली आहे.
जेवढे एक दोन ओळी असतील तेवढ्या म्हणून दाखवतो. कविता आहे मी शिकत असताना चौथी, इयत्ता चौथी वर्गातील मराठीतील. आवडतो मज अफाट सागर, अथंग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे, फेस फुलाचे सफेद सिंपित वाटेवरती सडे, हजार लाटा नाचत येती गात किनाऱ्याकडे. धन्यवाद.
आहेत भविष्य देशाचे, सांभाळूया त्यांना प्रेमाने. बालदिन करूया साजरा आनंदाने उत्साहाने. फुला मुलामध्ये रमणारे होते मन ज्याचे, फुला मुला रमणारे होते मन ज्याचे. लाडके चाचा नेहरू साऱ्या मुलांचे, स्वप्न पाहिले मुलामध्ये भारताच्या प्रगतीचे. फुलं गुलाबाचे कोटावर, हसू तेजस्वी ओटावर. फुलं गुलाबाचे कोटावर, हसू तेजस्वी ओटावर. चाचा म्हणून राज्य करती आजही साऱ्या हृदयावर. चाचा म्हणून राज्य करती आजही साऱ्या हृदयावर. धन्यवाद.
खूप.